सावनेर विधानसभा मतदारसंघात गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अपक्ष उमेदवार पंकज घाटोडे यांना समर्थन. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणूक 2024 करिता माननीय राष्ट्रीय अध्यक्ष महोदय यांच्या निर्देशानुसार गोंडवाना गणतंत्र पार्टीतर्फे 49 सावनेर विधानसभा निवडणुकीकरिता अपक्ष उमेदवार पंकज घाटोडे यांना बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा गोंडवाना गणतंत्र पार्टीचे सावनेर कळमेश्वर विधानसभा प्रमुख राजेंद्र माणिकरावजी आत्राम यांच्या उपस्थितीत केली आहे. यावेळी गोंडवाना गणतंत्र पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
गणतंत्र पार्टी आंदू आणि नना श्री पंकज कुमार घाटोडे सरकुन नना पूरा संपूर्ण नावाले सावनेर विधानसभा कळमेश्वरतून नना सहयोग किंतोना आणि उनको नना प्रचार के लिए प्रचारतून आम्ही आपुन सभी सगाजनतून विनंती किंतोना की श्री पंकज कुमार घाटोडे सर ये नावाले सगा समाजतून विनंती किंतोना की सभीकुन चुनाव चिन्ह ऊस मंदा, 18 नंबर ता मंदा आणि सभी समाजतून नना बार बार विनंती किंतोना की श्री पंकज कुमार घाटोडे वोट द्याना अधिकार सिंतोना.